नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे 4 टक्सवाला साधा ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे. यासाठी मी इथे एक पीस घेतलेला आहे सिंगल. तर यासाठी आपल्याला इथे 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे, स्ट्रेट लाईन घ्यायची आहे. त्यानंतर वरती ब्लाऊजची उंची घ्यायची आहे 14 इंच. हा 36 इंचाचा ब्लाऊज आहे हा. त्यानंतर सरळ अशी रेषा आखून घ्यायची आहे. खाली आर्महोलसाठी आपल्याला 5.75 घ्यायचा आहे. इथे पण आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे 5.5. इथे पण रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर छाती माप आहे ब्लाऊजचा 36 इंच, 36चा चौथा भाग म्हणजे 9 इंच. 9 इंचावर मार्किंग करायचं आहे. त्यापुढे 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. 2 इंचही चालू शकतं. मी 1.5 इंचावर मार्किंग करते. इथे कमर घेर आहे 32 इंच, तर 8 इंचावर मार्किंग करायचं आहे. त्यानंतर टक्ससाठी पुढे 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. त्यानंतर पुढे मार्जिनसाठी आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर आतली पण रेषा आपण आखून घेणार आहोत. इथे अर्ध्या इंचावर मार्किंग करायचं आहे. इथं सेंटरला मार्किंग करून घेतले आहे. त्यानंतर इथं मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तिथून 1.25 इंचावर आतल्या साईडनं रेषा आखून घ्यायची आहे आर्महोलसाठी. फ्रंटचा भाग असणार आहे हा. इथे आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. एक तो पुढचा आणि मागचा अशा दोन लाईन्स आहेत त्या. इथे गळा पाठीमागचा गळा 9.5 इंचावर घ्यायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच. इथे सरळ रेषा आखून घ्यायची आहे. गळ्याचा गोल आकार द्यायचा आहे.
त्यानंतर मध्यावर टक्ससाठी मी पॉईंट काढून ठेवते, इथे मार्किंग केलेलं आहे टक्ससाठी. तर 4 इंचावर टक्स घ्यायचे आहेत आपल्याला पाठीमागच्या, आणि पुढचा गळा असा 6 इंचावर येणार आहे. इथे जस्ट मी असा पॉईंट करून ठेवलेला आहे. बॅक साईड आपल्याला कट करून घ्यायची आहे. आपण बॅक साईडची कटिंग करून ठेवलेली आहे. आर्महोल पुढचा तसाच आहे तो. आता दुसऱ्या पीसवर आपण हा पीस ठेवून सेम पीस कट करत आहोत, कारण बॅक साईडला आपण मार्जिन ठेवलं आहे तसंच मार्जिन पुढच्या भागात आहे. तर बॅकचं आपलं मार्जिन नंतर आपण कट करून घेणार आहोत. इथे 6 इंचावर पुढचा गळा कट मार्किंग करून घेते. इथे पुढचा गळा कट करत आहे. इथे फ्रंटचा गळा आपल्याला थोडासा आतल्या साईडने कट करून घ्यायचा आहे थोडासा. त्यानंतर इथे योकचा 3.5 आणि इकडे 2.5 इंचावर मार्किंग करून योकपट्टी आपल्याला कट करायची आहे. तर इथे परत मी 2.5 इंचावर मार्किंग करून सरळ रेषा आखून घ्यायची आहे. मध्यावर एक पॉईंट द्यायचा आहे, त्या पॉईंटपर्यंत आपल्याला असा शेप द्यायचा आहे योकचा. त्यानंतर सेंटर काढून तिथे आपल्याला टक्स पॉईंटसाठी आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहेत. तिथून 2.5 इंचावर टक्स घेतलेला आहे मी. नंतर इथं सेंटरला मार्किंग करते, इथून 2.5 इंचावर घ्यायचं आहे.
नंतर योगपट्टीपासून आपल्याला 2 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि अशी क्रॉस आपल्याला लाईन घ्यायची आहे तिथं वरती. त्यानंतर आर्महोलचं सेंटर घेऊन त्या सेंटरपासून आपल्याला 2.5 ते 3 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे आपण 4 टक्स पॉईंट काढलेले आहेत. जरा याच्यावर खडू जरा उमटत दिसत नाही, उमटलेला लाईट कलर असल्यामुळे, तर शिवताना मी दाखवणारच आहे हे. तर ही बॅक साईड आणि ही फ्रंट साईड आपण नंतर कटिंग करून घेणार आहोत. हे मी साईडला ठेवून देते आता आणि बाही आपल्याला कट करायची आहे. तर बाही इथे मी असं फोल्ड करून घेतलेला आहे कपडा. तर बाहीची उंची ही 6 इंच आहे. तर आपल्याला मार्जिन 1.5 इंच ठेवायचे, खालच्या बाजूला पट्टी दुमडणार आहे आपण, म्हणजे 7.5 इंच घेतलेला आहे आणि आर्महोल जितका आहे तेवढा आपल्याला 9 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे दंडघेरासाठी. त्यानंतर इथे रेषा आखून घेतलेली आहे. शिलाई मार्जिन सोडून वरच्या भागात आपल्याला 3 इंचावर म्हणजे 4.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे मी. त्यानंतर असा गोल आकार द्यायचा आहे बाहीचा. त्यानंतर आतला कर्व पण द्यायचा आहे. व्यवस्थित शेप कटिंग करून घ्यायचा आहे हा. त्यानंतर 1 इंचावर मार्किंग करून क्रॉस पट्टीमध्ये असा रेषा आखून घेतलेली आहे मी. इथे आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. बाहीचा फ्रंट भाग पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे, आतली साईड थोडासा पुढचा शेप देऊन घ्यायचा आहे बाहीचा. त्यानंतर तर राहिलेला हा बॅक साईडचा पीस होता तो एक्स्ट्रा घेतलेला मी, तो कट करते आहे, कारण तेवढाच आपल्याला फ्रंट बाजूला तेवढाच जास्तीचा आलेला आहे, जास्ती घ्यायचाच असतोय तो. तर इथे मी योगपट्टी कट करते. इथे ब्लाऊज आपला पूर्ण कटिंग करून झालेला आहे. याचा आता शिलाईचा पुढचा व्हिडिओ उद्या टाकणार आहे, तर उद्या तो व्हिडिओ बघा. हा पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये होणार आहे. Thank you, धन्यवाद.